दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलादपूर सुरूस राज्यमार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. पोलादपूर हद्दीतील कुंभळवणे गावाजवळ हा अपघात झाला असून यात सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील धारकरी उमरटकडे येत असताना त्यांचा पिकअप पलटी झाला. या अपघातात वीस प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ही घटना शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील अंकलखोप गावातील धारकरी हे नरवीर भूमी उमरट ते किल्ले रायगड या गडकोट मोहिमेत सहभागी होण्यासाठी महाबळेश्वर मार्गे पोलादपूरकडे येत होते. त्यावेळी पिकअप चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कुंभळवणे गावाजवळ पिकअप पलटी होऊन सुमारे वीस जण जखमी झाले आहेत. जखमींना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालयात व माणगावसह इतर खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सुदैवाने यात कोणत्याही जीवितहानीचे वृत्त नाही, मात्र वाहनाचे नुकसान झाले आहे. lokshakti लाईव्हसाठी देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.